ते केल्याशिवाय ठीक आहे.
नमस्कार, मी संजय साबळे. अं, खरं तर मला आज कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा मला काही या ठिकाणी बोलायचं नव्हतं, परंतु एक सामाजिक क्षेत्रामध्ये मी अनेक चांगली कामं केलेली आहेत आणि करतो आहे, यापुढे देखील करत राहणार आहे. आज जो प्रकार घडलेला आहे, खरं तर ॲक्च्युली मला याच्याबद्दल काही माहीत नव्हतं, परंतु मला सकाळी जेव्हा साहेबांचा फोन आला पोलीस स्टेशनवरनं की बाबा तुमच्या विरुद्ध अशा अशा प्रकारचा खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, तर पहिल्यांदा मला पण त्याच्यावरती विश्वास वाटत नव्हता की बाबा असं काही घडलेलं असेल, कारण तो प्रकारच झालेला नाही. आणि ज्यावेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथे गेल्यानंतर मला समजलं की बाबा माझ्यावरती एक लाख रुपयाची खंडणी मी या ठिकाणी देवराम लांडे साहेब यांच्याकडे मागितलेली आहे, असा तो गुन्हा त्या ठिकाणी दाखल झाल्याचं मला कळलं. तर खरं तर मला सुद्धा आश्चर्य वाटलं या गोष्टीचं की आजपर्यंत आपण वयाच्या तीस पस्तीस वर्षामध्ये जे सामाजिक काम केलेले आहे, विद्यार्थ्यांसाठी असू द्यात किंवा समाजातील वेगवेगळ्या स्तरावरती असू द्यात, मोठे मोठे लढे आपण त्या ठिकाणी लढलेले आहेत. आणि असं करत असताना, सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना अशा प्रकारच्या खोट्या केसेस वगैरे दाखल होत आहेत, तर ही गोष्ट खरं तर मनाला न पटणारी आहे. आणि ही माझ्याच नाही तर संपूर्ण समाज बांधवांना खरं तर ती पटलेली नाही आहे. कारण आपण पाहत आहे की अनेक तरुण या ठिकाणी येऊन मला भेटत आहेत, या ठिकाणी सामाजिक मिटिंगा पण झालेल्या आहेत आज, आणि या घटनेचा सर्वांकडून निषेध होत आहे. त्याबद्दल मी खरं तर समाज बांधवांचं आणि सर्व तरुण बांधवांचं मनापासून अभिनंदन करतोय. कारण या देशामध्ये, या तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये लोकशाही जिवंत आहे, समाजाला त्या ठिकाणी लोकशाहीची चांगली जाणीव आहे, याचं हे द्योतक आहे. आणि तरुण या तालुक्यातला, विशेषतः आदिवासी तरुण असेल किंवा सर्वच समाज बांधवातील तरुण हे जागृत आहेत, हे मला आजच्या या संबंध परिस्थितीमधून दिसून येते. कारण मोठ्या प्रमाणामध्ये या घटनेचा निषेध आपल्याला होताना दिसतोय. आपण पाहताय सोशल मीडियावरती सर्वत्र या ज्या काही व्यक्तीनं या ठिकाणी हा खोटा गुन्हा दाखल केलाय, या गुन्ह्याचा निषेध होतोय. आणि निश्चितच ही बाब खरं तर माझ्यासारख्या तरुणांना एक चांगली आशा दाखवणारी आहे की अन्यायावरती ज्या ठिकाणी आपण बोलत असतो त्या ठिकाणी समाज बांधव आपल्या शंभर टक्के पाठीमागे उभा राहतोय, हे मला या ठिकाणी ठामपणे सांगायचं. बंधूंनो, जे आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती झालेले आहेत हे धादांत खोटे मला त्या ठिकाणी वाटत आहेत. अर्थातच तो त्यांच्या संपूर्ण जाणीवेंचा आणि नेणीवांचा भाग आहे, आपण त्याच्यावरती काय बोलू शकत नाही आहे. परंतु आज ज्यावेळेस मी कोर्टामध्ये हजर राहिलो त्यावेळेस मेहरबान कोर्टाने सर्व बाबीचा साकल्याने विचार केला आणि त्या ठिकाणी मला जामीन त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. खरं तर मी मनापासून या ठिकाणी न्यायव्यवस्थेचं सुद्धा धन्यवाद मानतो की आजही या देशामध्ये, या राज्यामध्ये न्यायव्यवस्था जिवंत आहे आणि निश्चितच सामान्याला त्या ठिकाणी न्याय मिळत राहणार आहे.
बंधूंना अनेक आरोप केलेले आहेत की मी पाकिटांवरचा कार्यकर्ता आहे, मी त्यांच्याकडे पाकिट मागायला गेलो होतो किंवा कुणीतरी अनोळखी माणूस त्या ठिकाणी पाठवलेला होता. माझं स्पष्ट म्हणणं आहे की केवळ बोलण्याला अर्थ नाही आहे, आपण त्या संदर्भातले योग्य ते पुरावे जितक्या लवकर त्या ठिकाणी माननीय कोर्टासमोर सादर करता येईल तितक्या लवकर ते करावेत, असं माझं ज्यांनी ती तक्रार दाखल केलेली आहे त्यांनासुद्धा माझी त्या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे. कारण दूध का दूध आणि पाणी का पाणी या ठिकाणी झालं पाहिजे. ते समाजामध्ये अशा प्रकारे ज्या प्रवृत्ती वाढत आहेत या प्रवृत्तीवरती कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि त्याच्यासाठी न्यायव्यवस्था इथं सक्षमपणे काम करते, ती करील. आणि या ज्या काही खोट्या प्रवृत्ती आहेत याच्या विरोधातील जो प्रथम आपला विजय आहे तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला जो जामीन मिळाला आहे तो जामीन आहे. त्याच्यानंतर बंधूंनो, खरं तर तेवीस तारखेचं ते प्रकरण आहे असं त्याच्यामध्ये नमूद नमूद केलेलं आहे की तेवीस तारखेला माझी गाडी या ठिकाणी महालक्ष्मी लॉन्स समोर ती अडवली, त्याच्यानंतर माझ्याकडनं खंडणी वगैरे मागितली. परंतु अर्थातच सगळ्या गोष्टी आपल्यासमोर आहेत. आज हा अत्यंत जुन्नर तालुक्यातील मध्यवर्ती वस्तीचा रस्ता आहे आणि या मध्यवर्ती वस्तीमध्ये पाच साडेपाच वाजता एखादी व्यक्ती गाडीमध्ये चार पाच जण आहेत आणि त्यांची गाडी हात करून अडवतोय आणि अडवल्यानंतर त्याच्याकडं एक लाखाची मागणी करतोय, तर हा म्हणजे अत्यंत अविश्वसनीय मुद्दा आहे. ह्याच्यावरती कुठलाच कुठल्याच माणसाचा विश्वास बसणार नाही. अगदी साधा एखादा साध्यातला साधा माणूस असेल तरी तो याच्यावरती विश्वास ठेवू शकत नाहीये. परंतु समाज बांधवांना माझी या ठिकाणी विनंती आहे की भावांनो आणि बंधूंनो, आज मी तुमच्यासमोर हे जे सगळं तळमळीनं मांडतोय याच्या पाठीमागं एकच कारण आहे. हे एक मोठं षडयंत्र आहे की माझ्यासारखे सुशिक्षित तरुण आज सर्वसामान्य माणसाचा आणि सर्वसामान्य समाजाचा जो आवाज बनून पाहत आहेत. अर्थातच मी जे शिक्षण घेतलेलं आहे, माझं शिक्षण आज या ठिकाणी एम ए झालं, एम फिल झालं, आता पी एच डी पण माझं त्या ठिकाणी सबमिशन होऊ शकतंय, सेट केलेलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या शिकलेल्या तरुणांनी या अपप्रवृत्तीवरती जर नाही बोललं तर सर्वसामान्य माणूस काय बोलणार याच्यावरती, कसं कसं बोलणार याच्यावरती? म्हणजे ह्यांच्या मनाला वाटलं तर यांनी त्या ठिकाणी पाहिजे तशा प्रकारचा नंगानाच घालायचा, यांच्या मनाला वाटलं तर यांनी समाजातल्या अशा होतकरू तरुणांना, उच्च शिक्षित तरुणांना पाहिजे तशा पद्धतीने या ठिकाणी वाकवायचं, त्यांना त्या ठिकाणी मुरगळून टाकण्याचा प्रयत्न करायचा आणि मी या ठिकाणचा बादशाह आहे असं सांगायचं. तर ही गोष्ट काय सर्वसामान्य माणसाला पटणारी नाहीये. मला वाटतंय की जे काय त्यांनी आरोप केले आहे ते असू द्यात, या ठिकाणी ते निश्चितच कोर्टामध्ये सुद्धा ते टिकणारे नाहीयेत. आणि तुम्ही सर्व समाज बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा ह्या सगळ्या खोट्या प्रवृत्तींना आपण गावागावामध्ये जाब विचारलं पाहिजे. अशा सगळ्या खोट्या प्रवृत्तींची जी काही मुजोरी आहे ती गावागावामध्ये खरं तर आपण थांबवली पाहिजे. कारण मी म्हणजे समाज, मी म्हणजे कोणीतरी एखादा या ठिकाणचा बादशाह आहे, अशा पद्धतीच्या ज्या काही प्रवृत्ती आहेत या ठिकाणी एखाद्याच्या मतावरती मतमतांतर होत असते. म्हणजे तुम्ही एखादी तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताय, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना तुमच्या चांगल्या वाईट बाबींचं या ठिकाणी मत साहजिकच आहे. समाजाकडनं किंवा समाजातील उच्च शिक्षित तरुणांकडनं म्हणा, समाजाकडनं म्हणा, त्याचं शहानिशा होणारच आहे. तुम्ही एखादी गोष्ट केली तर शंभर टक्के समाज म्हणणार आहे की हे चांगलं केलं. तुम्ही एखादी चुकीची गोष्ट केली तर त्या ठिकाणी समाज हे पण म्हणणार आहे की ही चुकी झालेली आहे. आणि ते बोलण्याचा अधिकार त्या ठिकाणी भारतीय लोकशाहीने आपल्याला दिलेले आहेत, भारतीय संविधानाने आपल्याला दिलेले आहेत. आणि मला असं वाटतंय की मी त्या ठिकाणी माझं मत फक्त व्यक्त केलेलं आहे. मी कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलेलं नाही आहे, मला कुठल्याही व्यक्तीबद्दल त्या ठिकाणी बोलण्याची गरज पण नाही आहे. परंतु या लोक व्यक्तींनी माझ्या विरोधामध्ये अत्यंत धादांत खोटे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेले आहेत. मी सर्व तरुण मित्रांना, मी सर्व समाज बांधवांना देखील विनंती करतोय की आपण या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा जो आहे तो न्यायव्यवस्थेच्या कक्षेमध्ये राहून आपण तो पूर्ण करू. निश्चित मला खात्री आहे की आपल्याला शंभर टक्के न्याय या ठिकाणी भेटणार आहे. परंतु यापुढे ज्यांनी कोणी अशा प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे की मीही तुमचाच एक समाज बांधव आहे, मीही तुमच्या समाज बांधवातील एक शिकलेला तरुण आहे. आणि निश्चितच यापुढे सुद्धा आपण जर अशा पद्धतीनं किंवा समाजातल्या कुठल्याही एखाद्या व्यक्तीनं, मोठ्या व्यक्तींनी किंवा राजकीय व्यक्तींनी जर चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी वर्तणूक केली तर त्याचं क्रिटिसिझम मात्र माझ्यासारखा तरुण शंभर टक्के करणार. तो आजही करत होता, याच्या पुढे मागेही केलेले आहे आणि याच्या पुढे सुद्धा करणार आहे. आणि त्याच्यामुळे असं काय होणार नाही आहे की बाबा तुम्ही मला हा आज काहीतरी केसेस करून एक धाक दाखवलेला आहे, त्या ठिकाणी अनेक लोकांसमोर त्यांनी असं कुठंतरी संवाद केलेला असतील किंवा याच्या करिअरला धोका पोहोचेल किंवा मला या गोष्टीची खरं तर अजिबात भीती वाटत नाही. कारण करिअर म्हणजे काय आहे, करिअर म्हणजे काय आहे? अहो गल्लीतली कुत्री सुद्धा जीवन जगता येतो, माझ्यासारखा उच्च शिक्षित तरुण इतकं मिंद जीवन कधी जगू शकत नाहीये. त्याच्यामुळं एक गोष्ट माझा त्यांना सुद्धा सांगणं आहे की तुमच्या मनामध्ये जर अशी शंका असेल की या तरुणाचं एवढं उच्च शिक्षण झालंय, त्याचं करिअर वगैरे, अजिबात ती भीती माझ्या मनात नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे जर काही गुन्हे वगैरे दाखल करत असाल तर त्याचा सुद्धा मी म्हणतो शंभर टक्के विचार केला पाहिजे की आपल्या समाजातील तरुणाबद्दल आपण ही ही भूमिका घेतोय आणि एका उच्च शिक्षित तरुणांना माझ्याकडनं पैसे मागितले, मला रस्त्यावरती अडवला वगैरे, आणि इतकी तर काय सराईत गुन्हेगाराची पार्श्वभूमी माझ्या अजिबात नाहीये. मी अगदी सातवीला असतानापासून सामाजिक चळवळीमध्ये काम करतोय. विद्यार्थ्यांसाठी मी रात्र रात्र त्या ठिकाणी उपोषणे केलेले आहेत, संघर्ष केलेले आहेत, लढे केलेले आहेत. मंत्रालय पातळी असू द्या, तालुका पातळी असू द्या, जिल्हा पातळी असू द्या, सगळीकडे त्या ठिकाणी मी लढे केलेले आहेत. परंतु लोकांकडनं साधी रुपयाची सुद्धा मदत कधी मी मागितली नाहीये की बाबा तुम्ही मला एवढा लढलो तुमच्यासाठी, मग मला तुम्ही एक रुपयाची मदत करा, असं आजपर्यंत कधी मी केलेलं नाहीये आणि ते करणार पण नाहीये. समाजाने त्या ठिकाणी चळवळ करत असताना अनेक वेळा सगळ्या हाताने आम्हाला मदत पण केलेली आहे, परंतु कधीही कुणाकडे रुपयाची मागणी केली यापुढे करणार नाहीये. परंतु असू द्यात, तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद मानतो की आपण तुम्ही सर्वजणांनी माझ्या या चांगुलपणाला त्या ठिकाणी सहकार्य केलेले आहे, माझ्यासोबत तुम्ही भक्कमपणे उभे राहिलात, या पुढे देखील उभं राहाल. आणि अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीने एखाद्या तरुणावरती जर कुणी अन्याय करत असेल तर त्या अन्यायाला सुद्धा योग्य त्या ठिकाणी उत्तर तुम्ही द्याल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो आणि थांबतो.